नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे RJ Priya. तर बिग बॉसने एक प्रोमो जारी केला आहे ज्यावरनं सोशल मीडियावरती खूप साऱ्या कमेंट्स यायला लागलेल्या आहेत आणि जे प्रेक्षक आहेत ते आपापसात भांडायला लागलेले आहेत. आणि मुद्दा असा आहे जो आम्ही आमच्या थंबनेलवरती लिहिला आहे की अखेर चूक कोणाची. झालं असं की त्या प्रोमोमध्ये सूरजच्या हातातून काही पदार्थ डायनिंग टेबलवर आणि चेअरवर सांडतो. त्यावर अंकिता त्याला बोलते की काय सूरज, म्हणजे आता तू चेअरवर सुद्धा सांडवशील, म्हणजे ती त्याच्या अव्यवस्थितपणावरती कमेंट करते. पण ती कमेंट ऐकल्यानंतर सूरज त्याने जे सांडवलंय ते पुसू लागतो. तितक्यात आग में घी डालने का काम करने वाली NikkiTamboli, निक्की म्हणते कशाला तुम्ही याच्या नादी लागता, कशाला त्याला सारखा त्रास देता, कशाला त्याला डिवचत असता तुम्ही. आणि तितक्यात तिकडे अभिजित पॅडीला म्हणतो की बरोबर आहे, सूरजला सारखं सारखं डिवचणं योग्य नाहीये. त्यावर अभिजितला पॅडी म्हणतो म्हणजे तू सुद्धा निक्कीच्या बोलण्याचं समर्थन करतो. पण निक्की इकडे म्हणत असते की तुम्ही सारखं सूरजला डिवचू नका, त्याला तुम्ही घर बांधून देणार आहे असं इथे म्हटलेलं आहात, तुम्ही त्याच्यावरती उपकार केलेले नाहीयेत. आता हे साधा सरळ प्रोमो आहे, पण यावर सोशल मीडियावरती काही जण म्हणतात की अंकिता बरोबर आहे, काही जण म्हणतात निक्की बरोबर आहे. तर अंकिता का बरोबर आहे? तर अंकिता, पॅडी दादा आणि धनंजय पवार या सर्वांनी मिळून सूरजला डे वन पासून चांगल्या सवयी, म्हणजे चांगल्या इन the sense ज्या सवयी गरजेच्या आहेत अशा ठिकाणी राहण्यासाठी त्या सवयी लावल्या होत्या आणि तो चुकला तर त्यांनी अनेकदा त्याला समजावून सांगितलेलं आहे. तसंच काहीतरी झालं घरात, आपल्या एखाद्या लहान भाऊ किंवा बहीण असं काहीतरी करतो आणि आपण टोकतो, याचा अर्थ आपण त्याला त्रास देत नसतो, आपला उद्देश त्रास देण्याचा नसतो, तर आपण त्याला समजावून सांगत असतो. अंकिताने ही भूमिका पार पाडली, पण निक्की त्या साईडला निक्कीचं असं म्हणणं आहे की तुम्ही त्याला सारखं टोकता, तो तुमचा नौकर नाही आहे आणि तुम्ही त्याला जे म्हणताय की तुला आम्ही बाहेर आल्यानंतर घर बांधून देऊ, तर तुम्ही त्याच्यावरती उपकार करत नाही आहे. त्यामुळे निक्की सूरजच्या डोक्यात इनडायरेक्टली हे टाकण्याचा प्रयत्न करते की बघ बाबा, ही माणसं तुला किती छळतात. आता निक्कीचा हा जो पॉईंट ऑफ व्ह्यू आहे हा काही प्रेक्षकांनी सोशल मीडियावरती व्यक्त केला आहे. तर तिकडे अभिजित सुद्धा निक्कीच्या बोलण्याचं समर्थन करतोय. तर तुम्हाला काय वाटतंय, चूक कोणाची आहे? चूक आहे की चूक नाही आहे, की एक सीन क्रिएट केला जातोय सूरजला त्रास देण्याचा? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि RadioMarathीला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका.